हॅलो, नमस्कार. Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त गाडीवर भेटते तशी छान अशी pav bhaji. त्यासाठी मी घेतलेला आहे इथे फ्रेश भाज्या, फ्रोझन मटार घेतलेले आहे. तुम्ही शकता फ्लावर आहे, बटाटे आहेत, सिमला मिरची, मस्त लाल बुंद असे टोमॅटो आहेत. सगळ्या भाज्या मी अशा रफली चॉप करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की कॅप्सिकम, टोमॅटो, बटाटे आणि फ्लावर आहे तो छान कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे फ्रेश मटार असतील ते यूज केले तरी चालेल. माझ्याकडे फ्रोझन मटार आहेत, ते मी सगळ्या भाज्या आता कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं पाणी घालून चार शिट्ट्या करून मी भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. भाज्या ह्या छान शिजवून घ्यायच्या, मस्त एकदम शिजल्या पाहिजेत, म्हणजे ते स्मॅश छान होतात. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही छान स्मॅश करू शकता स्मॅशरने, पण स्मॅशर नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही बघू शकता मी मस्त असा ग्लास वापरून छान भाज्या स्मॅश करून घेते. गरम आहेत तोपर्यंत भाज्या स्मॅश करून घ्यायच्या, पटकन इझिली स्मॅश होतात. बघा, हे गाजर आणि बीट मी किसून घेतलेलं आहे, बारीक किसणीने छान असं किसून घेतलेलं आहे आणि तीन ते चार कांदे अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आणि सगळ्या भाज्या माझ्या इथे स्मॅश करून झालेल्या आहेत, एकदम मस्त स्मॅश झालेल्या आहेत, कुठेही मोठ्या राहिलेल्या नाही आहेत. तुम्ही बघू शकता मस्त कलरफुल अशा भाज्या आपल्या दिसतात आहेत स्मॅश केलेल्या. आता त्या सगळ्या एकत्र करून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी करून घेऊयात. त्यासाठी मी थोडंसं तेल आणि बटर घातलेलं आहे आणि चॉप बारीक चॉप केलेला कांदा मी छान भाजून घेते आणि त्यात मी ठेचलेल्या आलं लसणची घरी पेस्ट केलेली आहे ती घातलेली आहे. तीही आपल्याला कांद्यासोबत छान स्मॅ भाजून घ्यायची आहे. आणि ह्यात आता मी घालते किसलेलं गाजर आणि आपण किसून घेतलेलं बीट आहे ते आपल्याला कांद्यासोबत छान भाजून घ्यायचं आहे. आपण ते छान भाजून घेतोय तेल सुटेपर्यंत. पण तेल खूप कमी वापरलेलं आहे, तेल किंवा बीट बघू शकता अजिबात जास्त प्रमाणात वापर केलेला नाही आहे कुठेही बटरचा किंवा तेलाचा. मी पावभाजीसाठी सुहानाचा पण pav bhaji मसाला यूज करते, छान टेस्ट येते, छान कलर येतो. आपल्याला कुठलंही बाहेरचं फूड कलर घालायची गरज नाही लागत, त्यासाठी आपण बीट वापरलेलं आहे. मी घरचं लाल तिखट घातलेलं आहे, धने जिरेची पूड आहे आणि थोडंसं पाणी घालून हा सगळा मसाला छान भाजून घेतलेला आहे.
मस्त आपली पेस्ट तयार आहे. आता आपण स्मॅश केलेल्या भाज्या घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं. इथं आपण पाणी वापरणार आहोत, ते गरम पाणी वापरायचं आहे जेणेकरून आपल्या भाजीची टेस्ट वाढते. आता चवीनुसार मीठ घालून घेते मी याच्यात. बघू शकता कलर आपल्या भाजीचा एकदम छान आलेला आहे. आणि वरून आपण दोन ते तीन चमचे तुमच्या आवडीनुसार बटर घालू शकता. अशी छान दणदणीत शिजवून घ्यायची आपली पावभाजी, मस्त तयार होते. वरून मी छान कोथिंबीर घातलेली आहे. मस्त अशी पावभाजी आपली कुठलेही फूड कलर न वापरता तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने अशी पावभाजी करून बघा. टेस्टला छान होते, घरात सगळ्यांना खूप आवडते. तुम्ही कलर आणि टेक्स्चर बघू शकता भाजीचं, चवीलाही खूप अप्रतिम होते अशा पद्धतीने भाजी बनवली तर. आणि पटकन होते, इझी होते. हा पावभाजीला असा मस्त कांदा, कोथिंबीर, लिंबू चिरून घेतलेले. आता मी डिश सर्व करते. बघा कलर मस्त आहे भाजीचा. आणि असे छान पाव भरपूर बटर घालून पाव आपल्याला भाजून घ्यायचे. आणि अशी माझी पावभाजीची प्लेट तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching.